आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून जागा वाटपाला अद्याप अंतिम रूप देण्यात आलेलं नाही. मात्र महाविकास आघाडीमधील घटक पक्षांकडून आपल्या वाट्याला येणाऱ्या मतदारसंघांमध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. काँग्रेसने कालच महाराष्ट्रातील 7 उमेदवारांची नावं जाहीर केली होती. दरम्यान विविध सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांवर परखड भाष्य करणारी प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री स्वरा भास्कर हिला काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मुंबईतील उत्तर मध्य मतदारसंघामधून काँग्रेसकडून स्वरा भास्कर हिच्या नावाची चाचपणी सुरू आहे. स्वरा भास्कर बरोबरच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राज बब्बर यांच्या नावाचा विचारही काँग्रेसकडून सुरू आहे. महाविकास आघाडीमधील जागा वाटपात काँग्रेसला मुंबईतील केवळ एक जागा मिळण्याची शक्यता आहे. मुंबईतील मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ काँग्रेसला मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. इथून उमेदवारीसाठी स्वरा भास्करचं नाव आघाडीवर आहे. स्वरा भास्कर हिने दिल्लीमध्ये काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांची भेट घेतल्याची माहिती समोर येते. स्वरा भास्कर प्रमाणेच काँग्रेसकडून राज बब्बर यांच्या नावाचीही चाचपणीही सुरू आहे. मात्र मतदारसंघातील तरुण मतदारांचा विचार करता स्वरा भास्करच्या नावाला झुकतं माप मिळण्याची शक्यता आहे. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.